नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील असलोद गावातील गणेश माळी हा इयत्ता चौथीत शिकणारा जन्मतः दोन्ही हाताने दिव्यांग असला तरी त्याची शिक्षणाची जिद्द MDTVच्या माध्यमातून प्रसारित केली असता त्याचे चौकडून कौतुक झाले होते. त्याचबरोबर राजकीय व सामाजिक संघटनांनी मदतीचे हात पुढे केले होते. गणेश माळी याला स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 5 लाख रुपयांची मदत केली होती. तर शहादा तळोदा मतदारसंघातील आमदार राजेश पाडवी यांनीही गणेश माळी या दिव्यांग मुलाला मदत करणार आहेत. गणेश माळी हा जन्मतः दोन्ही हात नसलेला आणि पायाने लिखाण करणारा, तरी त्याचे शिक्षणाच्या जिद्दीची दखल शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्ट यांनी घेतली असता गणेश माळी यांच्या जीवनावर आधारित शॉर्ट चित्रपट तयार करण्यात येणार असून गणू या चित्रपटाच्या पोस्टरचे उद्घाटन हास्यजत्रा फेम प्रसिद्ध अभिनेता गौरव मोरे यांच्या हस्ते नुकतेच देवळा येथे पार पडले. गणू चित्रपटचे चित्रीकरण दिवाळीला होणार असून या चित्रपटाने शिक्षण घेणारे मुलांना प्रेरणादायी ठरणार असे गौरव मोरे यांनी यावेळी म्हणाले. तर त्याच्या शाळेतील शिक्षक यांनी गणेश माळींबद्दल थोडक्यात माहिती दिली, ते बघूयात.
गणेश अनिल माळी हा दिव्यांग विद्यार्थी शिक्षण घेत आहे. गणेशचं जर गणेशविषयी सांगायचं म्हटलं ना तर गणेश हा आमच्याकडे तर पहिलीपासून आहे. त्याला गणेशला दोन्ही हात नाही आहेत, अतिशय चुणचुणीत हुशार कुशाग्र बुद्धीचा असा मुलगा आहे. गणेशला जर एकदा सांगितलं ना तर त्याच्या लक्षात पूर्ण राहतं. सर्व पाढे वगैरे त्याचे पाठांतर आहेत. आणि विशेष म्हणजे जर सांगायचं गेलं ना तर गणेश आहे ना पायाने लिहितो तो. अहो इतर मुलं पेपर लिहिताना बाकीचे मुलं मागे राहतात नाही, त्याचा पेपर त्यांच्या आधी पूर्ण होऊन जातो, इतका फास्ट लिहितो तो. काही काही मुलं असे असतात की ज्यांना हाताने सुद्धा लिहिता येत नाही, चांगले धडधाकड असतात, परंतु गणेश पायाने पेपर लिहितो. जेवण सुद्धा शालेय पोषण आहार दुपारच्या मधली सुट्टीत जेवण दिलं जातं ना, ते सुद्धा पायाने जेवण करतो तो. अक्षरशः म्हणजे त्याच्याकडे बघून असं वाटतं की खरोखर भगवंताने त्याच्यावर थोडासा एक प्रकारे त्याला अतिशय कठीण परिस्थितीत तो त्याने की गणूचा हा हे जे शॉर्ट फिल्म आहे ना, हे बघितल्यानंतर अहो जे विद्यार्थ्यांना हात आहेत ते लिहू शकत नाही, पायाने लिहिणारा मुलगा लिहितोय म्हणजे त्यांना तर निश्चितच त्याच्यापासून प्रेरणा मिळायला पाहिजे की अरे आपल्याकडे तर देवाने आपल्याला हात पाय सर्व चांगलं दिलेलं आहे, आपण निश्चितच विकास करू शकतो, अभ्यास करू शकतो, किंवा कौशल्य, लेखन कौशल्य, वाचन कौशल्य प्राप्त करू शकतो.
Ground report Sanjay Mohite, Shahada.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.